नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही पुढील भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आत्तापर्यंत कालच्या ट्विस्टमध्ये आपण असं बघितलं होतं की आता मात्र राकेशचं सत्य हे आता सगळ्यांच्या समोर आलेले असते. तर आता राकेशला ह्या आत्याने, सुप्रियाने आणि सगळ्यांनी मात्र आता घरातून बाहेर काढून दिलेलं असतं. ईश्वरीने तर आता राकेशला सांगितलेले असते की यापुढे मात्र तुमचा आणि माझा काही संबंध नसेल, म्हणून आता राकेश तर तेथून निघून गेलेला असतो, परंतु त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी एक वेगळा प्लॅन असतो. त्यानंतर आता ईश्वरी स्वतःला सावरते आणि आता सुप्रिया म्हणत असते की खरंच बरं झालं हे लग्न अगोदर झालं नाही, नाहीतर नम्रतासारखी आपल्या ईश्वरीची सुद्धा अवस्था झाली असते. कारण ईश्वरीचे कसे लग्न मोडलं होतं आणि राकेशने इतका मोठा धोका दिला म्हणून सर्वांना आता खूप वाईट वाटत असतं आणि राकेशचा रागसुद्धा आलेला असतो. पण तरीसुद्धा आता ईश्वरी डगमगत नाही. आणि आता इकडे अर्णव मात्र ईश्वरी आता राकेशबरोबर संसार करायला म्हणजे सुरुवात करणार म्हणून त्याला एका दृष्टीने राग आलेला असतो. पण आता अंजलीच्या सांगण्याप्रमाणे ईश्वरीचं जरी लग्न ठरलेलं आहे पण तरीसुद्धा ईश्वरी आनंदी नाही. आणि आता ईश्वरीला काल काही इतकं झालं असेल, ती घाईने पूजेमधून निघून गेली असेल. नक्की ईश्वरीच्या डोक्यामध्ये कसलं तरी टेन्शन आहे सारखं अर्णवला येत असते. कारण अर्णव आता ईश्वरी ही राकेशबरोबर लग्न करत आहे तेव्हापासून ईश्वरीचा फक्त आणि फक्त रागराग करत असतो. परंतु आता त्याला स्वतःची चूक समजते आणि तो आता स्वतःच बडबड करत असतो की ईश्वरी मला माफ कर, ईश्वरी आत्तापर्यंत मी तुला खूप खरंच खूप बोलत आलो, खूप रागराग करत आलो, परंतु अगं माझं तुझ्यावर प्रेम होतं म्हणून मी तू राकेशबरोबर लग्न करते हे मला नाही अगदी सहन झाले आणि जलसी फुल होऊन मी म्हणून तुझा रागराग करतोय. आता हे सगळं काही लावण्याने ऐकलेले असते आणि अर्णवने आता लावण्याला अगोदरच स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं, आपलं लग्न होईल, मी लग्नासाठी तयार असेल, परंतु लग्न आणि प्रेम ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आपल्यामध्ये असेल. कारण लग्न जरी मी तुझ्याबरोबर केले परंतु तुझ्यावर मी कधीही प्रेम नाही करू शकत. आता लग्न हे कर परंतु प्रेम मात्र कधी मी तुझ्यावर नाही करणार, तुझ्या अंगाला सुद्धा स्पर्श मी नाही करणार, असे स्पष्ट अर्णवने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा तो लग्नाला तयार झालेला असतो. आणि आता अर्णवच्या मनात फक्त आणि फक्त ईश्वरीच असते, ईश्वरीच्या आठवणी असतात. आणि जे काही आता राकेशने ईश्वरीला ब्रेसलेट दिलेलं असतं, अर्णवला ते ब्रेसलेट बघून खूप राग आलेला असतो आणि ईश्वरी त्याला जे काही तेव्हा बोललेले असते हे सर्व आता ईश्वरीला आठवते. पण तरीसुद्धा आता ईश्वरी काही म्हणजे डगमगायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की नाही, लग्न मोडले ही चांगली गोष्ट झाली. त्या राकेशवर कधी मी प्रेम केलंच नव्हतं, म्हणून त्या राकेशबरोबर मला संसारसुद्धा करायचा नव्हता. ही तर एक आपल्यासाठी चांगली संधी आहे. म्हणून आता ईश्वरी स्वतःला सावरते आणि आता लावण्याने एक अशी म्हणजे मागणी केलेली असते की आता ह्या लग्न म्हणजे ईश्वरीच माझ्या लग्नाची पूर्ण तयारी करेल. म्हणून आता ईश्वरी राजशिर्केंच्या घरामध्ये परत आपलं जे काम आहे तर ते काम पूर्ण करण्यासाठी गेलेली असते. आता सगळेजण अंजली वगैरे सगळेजण आता ईश्वरी येण्याची वाट पाहत असतात आणि तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. आता ईश्वरी आलेली असते आणि आता अर्णवचं जे काही बोलणं आहे तर ते लावण्याने ऐकलेले असते की कारण अजूनपर्यंत अर्णव हा ईश्वरीवर प्रेम करतोय म्हणून लावण्य रागाने तेथून निघून गेलेली असते. त्यानंतर मात्र आता जेव्हा ईश्वरी घरी येते, ईश्वरी आता अंजलीबरोबर म्हणजे बोलतच असते. तेव्हा अंजली विचारते की अगं ईश्वरी काय झालं, तुझा चेहऱ्याचा रंग असं का उडाला, तू इतकी नाराज का दिसते? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अंजलीजी ताई हे बघा, मला तुमच्याशी एक गोष्ट बोलायची आहे. तेव्हा मात्र आता अंजली ईश्वरीकडे बघत असते आणि तेवढ्यात मात्र अंजलीच्या गळ्यातील जे मंगळसूत्र असतं तर सकाळपासून मात्र ते मंगळसूत्र हारामध्ये गुंतत असते. तेव्हा आता अंजली विचार करते की सकाळपासून याला काय झालं असेल, सारखं सारखं हा हार मात्र मंगळसूत्रामध्ये का गुंतत असेल. आणि तेवढ्यात मात्र काढता काढता अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटते आणि ते मंगळसूत्र तुटून मात्र ईश्वरीच्या हातात पडते. आता अंजली तर खूप धक्का बसतो, अंजलीच्या डोळ्यात पाणी येते. मंगळसूत्र तुटले म्हणून तिला आता अगदी वाईट वाटलेले असते. तेव्हा आता अंजली रडत असते. अंजली म्हणते की अगं ईश्वरी मंगळसूत्र तुटले, इतका मोठा अपशकुन झाला, मग या म्हणजे यांना काही झाले तर नसेल ना, आणि ते तर ठीक असतील ना. तेव्हा आता ईश्वरीला सगळं काही माहिती असते की आता राकेश अंजली ताईंना किती फसवतो. तेव्हा अंजली घाईघाईने देवघरामध्ये जाते. अंजली देवीला हात जोडते की यांची रक्षा कर देवी, तू दे यांना काही होऊन देऊ नको. तर अंजली खूप रडत असते. ईश्वरी तेथे येते. ईश्वरी आता अंजलीला आधार देते आणि म्हणते की अंजली ताई हे बघा, रडू नका, काही होणार नाही, सगळं काही ठीक होईल. आता ईश्वरीला राकेशचं सत्य माहिती झालेले असते, परंतु आपल्या नम्रताचं लग्न हे आकाशशी जुळलेलं असतं. अर्णव, लावण्या आणि नम्रता आकाश यांचं एकाच दिवशी लग्न असते. त्यासाठी आता ईश्वरी शांत राहते आणि अंजलीला हे सत्य सांगत नाही आणि उलट ती अंजलीला आता आधार देते. ईश्वरी म्हणते की हे बघा अंजलीताई, आज मी तुम्हाला आज एक वचन देते की तुमच्या लग्नात जे काही राकेश आहे, राकेश आणि तुमच्या नात्यामध्ये दुसरं कोणी येणार नाही आणि कायम तुम्ही अगदी एकदम सुखात राहताल. तेव्हा आता अंजली खूप रडत असते. अंजली म्हणते की अगं ईश्वरी, यांच्याशिवाय माझं कोणी नाही आणि जर यांनाच काही झाले तर ते मी नाही सहन करू शकणार. आणि अंजली आता म्हणते की मी फोन करायला निघून जाते. ती फोन करायला जाते आणि ईश्वरी आता देवीला हात जोडून उभी असते. ईश्वरीला काय करू आणि काय नाही असे झालेले असते.
त्यानंतर आता इकडे अर्णव लावण्य रागवली म्हणून लावण्याच्या रूममध्ये येतो. लावण्याची आता तयारी सुरू असते की आता लग्नाच्या दिवशी नेमकं काय घालायचे आणि काय नाही. ती अर्णवला म्हणते की हे बघ ASR, अरे मी तुझ्यासाठी सूट घेतलेला आहे आणि लग्नाच्या दिवशी तू हा सूट अगदी घालू शकतो, तुला सुंदर दिसेल. अर्णवला कोणत्याही गोष्टीत इंटरेस्ट नसते. एकतर त्याने आता लग्नाच्या दिवशी मीटिंग ठरवलेली असते आणि लग्नाची तारीखसुद्धा त्याच्या लक्षात नसते, म्हणून आता लावण्य हर्ट झालेली असते. लावण्य त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, तेव्हा कुठे आता अर्णवच्या लक्षात येते. तेव्हा आता अर्णव लावण्याला म्हणतो की मला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तेव्हा आता लावण्य ऐकायला तयारच नसते. लावण्य म्हणते की अरे येस आर, मी तुला कॉल करे आणि कॉल करून तुम्हाला जे काही सांगायचं आहे ते सांगू शकतो, कारण आता मला पार्लरला जायचं आणि मामीला सुद्धा खूप काही तयारी करू लागायची आहे, त्यामुळे आता माझ्याकडे वेळ नाही. तर अर्णव तिच्या खांद्यावर हात ठेवतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, मी जे सांगतो ते तुला ऐकून घ्यावे लागेल. आता लावण्याच्या डोळ्यात पाणी येत असतं. तिला माहिती असतं की अर्णव काय म्हणणार आहे आणि ते ऐकण्याची क्षमता तिची काही नसते. त्यानंतर आता ईश्वरी टेन्शनमध्येच असते. तर अंजली आता राकेशला फोन करून बाहेर येते आणि गुरुजींना सुद्धा याबद्दल सर्व काही फोन करून विचारते. आता फोन झाल्यानंतर ती ईश्वरीला म्हणते की ईश्वरी हे बघ, माझं यांच्याशी बोलणं झालं, त्यामुळे ते सुखरूप आहेत, तरीसुद्धा मी इतक्यावरच नाही थांबू शकणार, परंतु आता गुरुजींना मी फोन केला आणि उद्यापासून मंदिरात जाऊन एक व्रत मी करणार आहे, कारण यांच्या जीवाला कोणताही धोका नको, जे काही संकट यांच्यावर येणार आहे त्या संकटातून त्यांचा बचाव होण्यासाठी हे व्रत मी करते. आता हे सर्व ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येत असतं. तेव्हा अंजली ईश्वरीकडे बघते आणि विचारते की अगं ईश्वरी काय झाले नेमकं, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी का आले, नक्की कसलं टेन्शन तुला आहे आणि मला माफ कर, कारण तू माझ्याशी जे काही बोलणार होती पण त्या अगोदरच जे मंगळसूत्र तुटले त्यामुळे मी जरा टेन्शनमध्ये होते. मग ईश्वरी तुला काय सांगायचं होतं, माझ्याशी काय बोलायचे होते ते मला सांग. तेव्हा आता ईश्वरीला काय सांगू आणि काय नाही हे काहीच सुचत नसते. तेव्हा ती आपल्या छातीला हात लावते, परंतु ईश्वरीच्या हातात ती अंगठी नसते. अंजली विचारते की ईश्वरी अगं तुझ्या हातातील ती तुझी साखरपुड्याची अंगठी कुठे आहे? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हे बघा अंजली ताई, माझी जे लग्न ठरलं होतं ते लग्न मोडलं. ते ऐकून आता अंजलीला फार मोठा धक्का बसतो. तेव्हा आता अर्णव इकडे म्हणत असतो की हे बघ लावण्या, मी तुला जे काही सांगतो ते ऐकून घे. लावण्याच्या डोळ्यात पाणी असतं आणि रागसुद्धा असतो. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, तू माझ्याबद्दल जे काही फील करते तर तुझ्याबद्दल मी ते फील नाही करत, कारण माझं तुझ्यावर प्रेम नाहीच, मग आपलं लग्न कसं होऊ शकतं? कधीच मी तुझ्यावर प्रेम केलेले नाहीच आणि एक तर यापेक्षा मी जास्त खोटं नाही बोलू शकत आणि खोटं बोलून जास्त मी तुझा अपमान नाही करू शकत. तेव्हा अर्णव म्हणतो की हे बघ लावण्या, मी आणि तू हे लग्न. तर लावण्या आधी अगदी पुढचं ऐकून घेत नाही आणि ती म्हणते की ASR, मला माहिती होतं की तू माझ्याशी हेच बोलणार आहे, अगोदरच मी त्याचा विचार केला होता आणि मला एक ना एक दिवस याचीच भीती होती, कारण आपलं हे जे काही नातं आहे तर त्या नात्याचा एक ना एक दिवस शेवट होणारच होता याबद्दल मला समजले होते. तेव्हा लावण्य खूप रडत असते आणि आता कुठे अर्णव सराचं आपल्यावर प्रेम नाही हे लावण्याला कळून चुकलेले असते आणि ती आता इतकी रडते आणि तिचा पूर्णपणे आता विश्वास तुटलेला असतो. आणि मला माहिती होतं की एक ना एक दिवस हे सर्व होणार, परंतु मी स्वतःला अगदी समजावत होते आणि स्वतःलाच मी खूप फसवलं, कारण माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि माझ्या जबरदस्तीने मी तुला अगदी माझा बनवू शकते या स्वप्नात मी राहिले आणि मी प्रत्येक गोष्ट खोटी ठरवत आले. मी इतकी खोटी बोलत आले की आता प्रत्येक गोष्टच मला खोटी वाटते आणि शेवट त्या खोट्यानेच माझा शेवट झाला. फक्त माझी शेवटची एक इच्छा आहे, तर ती इच्छा ASR तू पूर्ण करू शकतो का? शेवट मला एकच इच्छा आहे, तर घट्ट मिठी मला तुला मारावीशी वाटते. तेव्हा आता अर्णव लगेच लावण्याला घट्ट मिठी मारतो आणि लावण्य त्याच्या मिठीत येऊन खूप अशी रडते. त्यानंतर आता इकडे अंजली ईश्वरीला विचारते की काय ईश्वरी, तू काय म्हणतेस, म्हणजे तुझं जे काही ठरलेलं लग्न होतं ते मोडलं? तेव्हा आता ईश्वरी काही उत्तर देत नसते. त्यानंतर आता इकडे अर्णव हा आता लावण्याला समजावतो. अर्णव म्हणतो की अगं लावण्य मला माफ कर, मी परत खरंच म्हणजे कधीच तुझा होऊ शकत नाही, तुझ्यावर प्रेम करूच शकत नाही. तेव्हा आता लावण्य रडतच म्हणते की काही प्रश्नाची उत्तरं आपल्याकडे नसतात आणि हे बघ आपण दोघांनी घाईने तर एंगेजमेंट केली, परंतु आता तरीसुद्धा म्हणजे तुला माहिती झालं की मी जसं तुझ्यावर प्रेम करते तर तू माझ्यावर ते प्रेम नाही करू शकत. तेव्हा आता अर्णव लावण्याला म्हणतो की हे बघ आता शांत हो, रडू नकोस. आता हे जे काही आपल्यामध्ये घडलेलं आहे तर ते घरच्यांसमोर आपल्याला सांगावं लागेल. त्यानंतर अंजली इकडे ईश्वरीला विचारत असते की ईश्वरी अगं काय झालं, तुमचं हे जे काही लग्न होणार होतं तर ते नातं कसं तुटले आणि इतका मोठा निर्णय ईश्वरी तू घेतलाच कसा, नेमकं असं काय झालं की तू इतका मोठा निर्णय तोडून हे नातं तोडले? तेव्हा आता ईश्वरीला नक्की काय सांगू आणि काय नाही हे काही सुचत नसते, कारण अंजली ताईला जर सांगितलं तर राकेशचे सत्य आता अंजली समोर येईल आणि त्यांच्या संसाराचा सुद्धा खेळ होईल, म्हणून ईश्वरी शांत बसते. त्यानंतर आता इकडे ही लावण्या अर्णवला म्हणत असते की हे बघ ASR, आपल्या दोघांमध्ये जे काही घडले ते आपण कोणाला सांगायचे नाही, फक्त आपल्या दोघांमध्येच ते राहील. तेव्हा आता ईश्वरी अंजलीला म्हणत असते की अंजली ताई हे बघा, तुम्ही सुद्धा माझं लग्न मोडलेलं आहे हे कोणाला सांगू नका, कारण आकाश आणि नम्रता या दोघांचं लग्नसुद्धा आता होणार आहे आणि त्या लग्नामध्ये काही आता अडचण यायला नकोय, त्यामुळे तुम्ही सुद्धा शांत राहा आणि घरातील कुणाला याबद्दल काही सांगू नका. त्यानंतर मात्र इकडे लावण्यसुद्धा अर्णवला तेच सांगत असते की हे बघ आता किती म्हणजे आपण प्रयत्न करून मामीला नम्रता आणि आकाश या दोघांच्या लग्नासाठी तयार केले आणि जर मामीला हे समजले की आपलं लग्न मोडले त्याचा परिणाम मात्र त्यांच्या लग्नावर होऊ शकतो, त्यांचं लग्न तुटू शकतो. त्यामुळे आता हे बघ अर्णव, तू कुणाला याबद्दल काही सांगू नकोस. तेव्हा अर्णव म्हणतो की ठीक आहे, परंतु लग्नाच्या दिवशी मात्र मी आता सगळ्यांना सांगणार, कारण हे लग्न आहे तर ते मी मोडत आहे, कारण मला तुझ्याशी प्रेमच नाही तर लग्न कसं होणार, मला आता ईश्वरीवर प्रेम आहे तेव्हा आता अंजलीला इकडे ईश्वरीने सांगितलेलं असतं की हे बघा, नम्रता ताईचं लग्न आणि आकाश दादांचं लग्न मोडू नये यासाठी मात्र आता आपल्याला शांत राहावं लागेल. परंतु तरीसुद्धा आता अंजली ही अर्णवला सगळं काही सांगते. अर्णवला म्हणते की ईश्वरीचं लग्न मोडले, तर अर्णव म्हणतो की म्हणजे मग मी जे काही आता विचार करत होतो ते तर खरं आहे. आता अर्णव तर मनातून ईश्वरीवर प्रेम करत असतो आणि त्याने ईश्वरीची माफीसुद्धा मागितलेली असते की ईश्वरी मला माफ कर, मी जे काही तू राकेशबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता तर तो निर्णय ऐकून मात्र मला खूप मोठा धक्का बसला होता, म्हणून मी तुझ्याशी असं तुझा रागराग करत होतो, परंतु यापुढे मात्र मी काही कुणाला म्हणजे तुला कधी बोलणारसुद्धा नाही. आणि हे बघ, राकेशने का तुझ्याशी लग्न मोडले? तेव्हा आता ईश्वरी काही सांगायला तयार नसते. त्यानंतर मात्र आता अंजली तर खूप रडत असते रूममध्ये आणि राकेश येतो. राकेश अंजलीला रडताना बघतो तेव्हा मात्र आता त्याला धक्काच बसतो. त्याला भीती असते की ईश्वरीने अंजलीला काही सांगितले तर नसेल ना. तेव्हा लगेच राकेश घाबरतच विचारतो की आज ईश्वरी आली होती का? अंजली खूप रडत असते. आता अंजलीला मंगळसूत्र तुटण्याचं टेन्शन असते, परंतु आता आता राकेशला तर भीती असते की नक्की हिला काही आता ईश्वरीने सांगितले तर नसेल. अंजली रडतच म्हणते की हो, आणि मला ईश्वरीने सांगितले की तिचं लग्न म्हणजे लग्न हे जे काही आहे तर ती मोडले आणि जे काही आता हे अगदी ठरवलेले जे काही नातं आहे तर ते सुद्धा तुटलं जातं. माझा तर विश्वासच बसत नाही. अंजली आता ही सर्व रडत सांगत असते. तेव्हा राकेशच्या जीवात जीव येतो, म्हणजे ईश्वरीने अंजलीला सांगितले नाही. त्यानंतर आता इकडे जयात्या आणि ह्या सर्वजणी ईश्वरीला म्हणतात की तू अंजलीला याबद्दल का सांगितलं नाही? तर लगेच ईश्वरी म्हणते की नाही सांगणार. तेव्हा आता ईश्वरीने ठरवलेलं असतं की नम्रतासाठी आता शांत राहायचं आणि अंजली ताईच्या संसाराचा विचार करायचा आणि राकेशला धडा शिकवायचा. तेव्हा मित्रांनो, आता पुढे काय होतं काय नाही हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.